नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2025 मध्ये अनुदानित तत्वावर बी बियाणे वाटपासाठीचे अर्ज सुरू झालेले आहेत. तर आपल्याला mahadbt पोर्टलवरून हा अर्ज सादर करायचा आहे. दिनांक 28 मे ते 29 मे या 2 दिवसात आपल्याला हा अर्ज सादर करायचा आहे. तर यासाठी आपल्याला आपल्या पोर्टलवरती घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करून बी बियाणे या समोरील बाबी निवडा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका, गावाचं नाव आणि पाहिजे असलेले घटक निवडायचे आहे. यामध्ये तुम्हाला सोयाबीन, तीळ अशा घटकांसाठी 100% अनुदान आहे. तर या ठिकाणी कमीत कमी 20 गुंठे ते जास्तीत जास्त 1 हेक्टरपर्यंत आपण लाभ घेऊ शकता. 1 हेक्टर क्षेत्राकरता आपल्याला 75 किलोग्रॅम बियाणं मिळू शकतं. त्यानंतर जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जतन करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही केलेल्या अर्जाची यादी चेक करता येईल. आणि आता तुम्हाला अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्ही आतापर्यंत केलेल्या अर्जाची यादी चेक करता येईल. त्यासाठी तुम्हाला पहा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करत असताना शेतकऱ्यांना बऱ्याच अडचणी येत आहेत, कारण की हे पोर्टल नवीन आहे, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या प्रोफाईल पूर्ण नाहीत आणि ज्या शेतकऱ्यांची प्रोफाईल 100% पूर्ण नाही अशा शेतकऱ्यांना अर्ज सुद्धा करता येत नाही. त्यामुळे या अनुदानित अर्जासाठी तारीख वाढण्याची शक्यता आहे, पण तारीख वाढणार किंवा नाही हे नक्की सांगता येणार नाही. त्यामुळे आहे त्या वेळात आपला अर्ज सादर करा. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे लिस्ट चेक करता येईल आणि खाली जो चेकबॉक्स आहे त्यावरती क्लिक करून पे ॲप्लिकेशन फी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पे ॲप्लिकेशन फी या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा पेज दिसेल आणि त्यानंतर तुम्हाला मेक पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, हे पोर्टल परत सुरू झाल्यानंतर हा आपला पहिला अर्ज आहे, त्यामुळे आपल्याला 23 रुपये 60 पैशांचं पेमेंट करणं गरजेचं आहे. याकरता आपण क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड हे ऑप्शन निवडू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून फोनपेवरून सुद्धा पेमेंट करता येईल. तर बघा, या ठिकाणी अशा प्रकारे हे ऑप्शन आपल्याला निवडायचं आहे. त्यानंतर QR code हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि आपल्या मोबाईलच्या फोनपेवरून तुम्हाला QR code scan करून या ठिकाणी 23 रुपये 60 पैशाचं पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे स्क्रीनवरती मेसेज दिसेल आणि तुम्हाला या ठिकाणी पेमेंटची रिसिप्ट सुद्धा डाउनलोड करता येईल. तर मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या ठिकाणी अर्ज करायला हवेत आणि जर काही अडचण असेल तर आपल्या पोर्टलवरती हेल्पलाईन क्रमांक दिला आहे, त्यावरती आपण संपर्क करू शकता. Thank you.